बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणूक अत्यंत वेगळ्या वळणावर आणि अनेक मुद्द्यांनी चांगलीच निच गाजून निघाली अतिशय वेगळ्या वातावरणात झालेल्या आहे निवडणुकीत झालेला पराभव आम्ही मोकळ्या स्वीकारला सोबतच विजयी उमेदवारांचं देखील आम्ही अभिनंदन केलं मात्र अजूनही सोशल मीडियावर जातीवाचक आणि विविध नेत्यांची अवहेलना करणाऱ्या पोस्ट केल्या जात आहेत याद्वारे सामाजिक सलोखा बिघडून आपापसातील द्वेष आणि तणाव वाढत चालला आहे तेव्हा सामाजिक सलोखा आणि राहावा आणि जपण्याची जबाबदारी आता प्रत्येक बीड जिल्हावासी यांची जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी एका व्हिडिओ संदेशात म्हटलं आहे पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकरणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधी झाली नव्हती ती झाली आता ही निवडणूक पार पडली आहे जनतेचा कोल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कोल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे पण हा सोशल मीडियाचा सा वापर चांगला करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठंतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिवॉल्वर काढली मी कुणावर तरी हात उघडला या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचे आहेत मालक पंथरी म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरता सुद्धा येत नाही हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी सी सी टी व्ही फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे होती पण तसं काही झालं नाही मतमोजणीच्या वेळेला दोन्हीही पक्षाचे महायुतीचे महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे हात जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री की सामाजिक सलोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे निवडणूक झाली जय पराजय झाला महाविकास आघाडीचा जय झाला आमचा सा पराजय जा झाला तो आम्ही स्वीकारला त्यामध्ये आपण म्हणतो क्या, क्या मे क्या जीत मे भाई भीत नाही किंचित मय जीवनपत्पे जो बी मेला येही सही वही सही पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं आमच्या महाविक महायुतीच्या उमेदवारांच्या बाबतीत माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीने सामाजिक सालोखा सलोखा बिघडवला जातोय आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सरोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आपण दैवत मानतो जे आपलं दैवत आहे त्यांनी रयितेचं राज्य उभं करत असताना जो गावगाडा या त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे अठरा पगड जाती धर्माचा जो आजपर्यंत तो अठरा पगड जाती धर्माचा गावगाडा हा अतिशय गुन्हा गोविंदाने प्रत्येकाच्या सुखा दुःखात चालत आला आज मात्र ते बीड जिल्ह्यात कुठंतरी वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे जात पात ही आचारसंहिता लागली मतदान झालं तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणं आवश्यक होतं तसं झालं नाही ठीक आहे जे कौल आहे ते आम्ही मान्य केलं आहे आम्ही विनम्रपणे आणि अतिशय मोकळ्या मनाने हा पराजय मान्य केला हा विनम्रपणे मोकळ्या मनाने पराजय मान्य केल्यानंतर सुद्धा या बाबतीतल्या अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करून सामाजिक सलोखा बिघडवणं हे दोन्हीही पक्षाच्या दोन्ही आघाडी आणि युतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना शोधणारं नाही तरी मी माझी खास करून महायुतीच्या माझ्या हात जुळून सहकाऱ्यांना विनंती आहे की आम्हाला दबंग आम्हाला आम्ही कुणाला तरी मारलं आम्ही कुणाला तरी व्यवस्थ दाखवली आम्ही आईसं काही काही केलं अशा पद्धतीचे जे काही आपण व्हिडिओ टाकताय ते कृपा करून आमची प्रतिमा पूर्णपणानं खराब करणारी आहे म्हणजे आपणच आपली प्रतिमा खराब करतो आहे हे पण लक्षात घ्या आज पंकजाताईचा पराभव हा प्रत्येकाच्या मनाला अतिशय जिवारी लागला आहे आपल्या जेवढा लागला आहे त्याच्यापेक्षा कदाचित काकणभरा आगाव मलासुद्धा या ठिकाणी जिवारी तो लागलेला आहे पण शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा जो काही मान असा आहे तो आपण मान्य करायला पाहिजे तो आपण मान्य केलेला आहे आपला पराभव झाला आपण मोठ्या मानानं मान्य केला आहे त्यांचा ज्यांचा विजय झाला आहे त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी अभिनंदन केलं आणि अभिनंदन केल्यानंतर आता जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर हो आहे आता सामाजिक